कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. रत्नागिरी येथील मराठा मंदिर अ के देसाई हायस्कूल आणि रत्नागिरी हॉकी असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हास्तरीय भव्य हॉकी स्पर्धा उत्साहात संपन्न झाली.
हॉकीचा
कार्यक्रमाला या ठिकाणी शुभेच्छा देतील आदरणीय निखिल. श्रीफळ वाढवला जातोय आणि लगेच.
तसेच.
नाव सांगा रे सरांना, हे मॅडमला माहितीच आहे.
नमस्कार करायचं. हा, सेकंड करायचं. डाव्या हातात स्टिक, उजव्या हातात सेकंड करायचं आहे.
बॉल बाहेर घेऊन जा, बॉल बाहेर घेऊन जा, लाईनला घेऊन जा, बाहेर बाहेर लाईनला घेऊन जा. तो गेला बाहेर. बाबा बरोबर आहे, दोघी वन टू कर. अरे कुठे पास देतेस पूर्वा? तुला स्कोरिंग पोझिशनला आहेस तू. फेस कर, फेस कर. नाही, तो गेला, साईडच गेला. बाबू.
शाबास, गुड स्कोर.
आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या तालुक्यातली पहिली, इतिहासातली मला वाटतं असेल ती पहिली एवढी मोठी भव्य स्पर्धा इथे तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होते. रत्नागिरीचे अध्यक्ष सन्माननीय प्रशांत साळुंके, त्याच्यानंतर या ठिकाणी उपस्थित आहेत.
जिल्हास्तरीय भव्य हॉकी स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
बॉल बाहेर घेऊन जा, बॉल बाहेर घेऊन जा, लाईन घेऊन जा, बाहेर बाहेर लाईनला घेऊन जा. बाबा बरोबर आहे, दोघी 1-2 कर. अरे कुठे पास देतेस पूर्वा? तुला स्कोरिंग पोझिशनला आहेस तू. फेस कर, फेस कर. शाबास, गुड स्कोर.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.